नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा आजचा दिवस म्हणजेच 20 नोव्हेंबर 2024 हा अत्यंत महत्त्वाचा दिवस होता, कारण आज राज्यातील 288 मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये मतदानाचा टक्का हा अजूनही कमीच असल्याचं दिसून येत आहे. राज्यात एकूण जर आपण पाहिलं तर 58.22% मतदान झालंय आणि खरं तर जी निवडणूक आयोगातर्फे माहिती देण्यात आली आहे त्यानुसार राज्यात सगळ्यात जास्त मतदान हे नक्षलग्रस्त भाग म्हणून जो जिल्हा ओळखला जातो अशा गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. 69% मतदान गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालंय आणि सगळ्यात कमी मतदान हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातून झाल्याचं लक्षात येतंय. इतकंच नाही तर मुंबई शहर, मुंबई उपनगरामध्ये सुद्धा 50% आतच मतदान झालंय आणि या सगळ्या मतदानाच्या टक्केवारीनंतर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे जिथे जनतेचं, राजकारण्यांचं, नेत्यांचं, उमेदवारांचं लक्ष लागून होतं ती गोष्ट म्हणजे exit poll. एक्झिट पोलचे विविध संस्थांचे आकडे आता समोर आलेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या एक्झिट पोलच्या संस्थांच्या आकडेवारीनुसार विविध विश्लेषकांचं या एक्झिट पोल विषयीचं मत सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहाल अशी मी अपेक्षा करते. मी सिद्धी आणि माझी सहकारी प्रेसिता आपल्यासमोर हे एक्झिट पोलचे आकडे आता सादर करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला एक्झिट पोलचा ज्या संस्थेचे आकडे समोर आले होते ते म्हणजे पीपल्स पल्स आणि त्यांचे जे आकडे होते ते तुम्ही
पीपल पल्सच्या अंदाजानुसार महायुतीला 175 ते 195 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्याचबरोबर महाविकास आघाडीला 85 ते 112 जागांवरती यश मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पोलनुसार भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरेल, म्हणजेच भाजपला 113 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 52 जागा मिळतील, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 17 जागा मिळतील, काँग्रेसला 35 जागा मिळतील, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 27 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्याचबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 35 जागा मिळतील आणि इतर अन्य पक्षांना 6 ते 12 जागांवरती समाधान मानावं लागेल असा पीपल पल्सचा अंदाज आहे. त्याचबरोबर चाणक्य स्ट्रॅटेजीने काय अंदाज वर्तवलाय तेही पाहूयात. महायुतीला 152 ते 160 जागा मिळतील असा अंदाज चाणक्य स्ट्रॅटेजीने वर्तवलाय, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर 6 ते 8 जागा या इतर पक्षांना व अपक्षांना मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. म्हणजे या दोन्ही जर पीपल पल्स आणि चाणक्य स्ट्रॅटेजीचा जर आपण अंदाज पाहिला सिद्धी, तर ह्यामध्ये आपण पाहू शकतो की महायुतीला सर्वात जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि त्यातही पुन्हा एकदा भाजप हा मोठा पक्ष ठरतोय असा या आकडेवारीवरून, सध्या या दोन आकडेवारीवरून अंदाज ठरतोय. तर आपण या एक्झिट पोल विषयी बोलतोय, पण त्याविषयी आधी जाणून घेण्याबद्दल एक माहिती आपल्याला द्यायला हवी.
निश्चितच म्हणजे एक्झिट पोल हे जे आकडेवारी आम्ही आपल्याला आता सांगतोय तर पीपल्स पल्स असेल किंवा चाणक्य स्ट्रॅटर्जी असेल, या दोन्ही संस्थांनी जे आकडेवारी दिलेली आहे त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक अपक्ष उमेदवार जे आहेत किंवा जे इतर गटामध्ये मोडणारे जे पक्ष आहेत त्यांना सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या अशा काही ठिकाणच्या लढतींमध्ये विजय मिळू शकतो अशी शक्यता आहे. आणि याचा खरं तर परिणाम हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्ता स्थापन होईल त्यावेळेला होऊ शकतो. कारण आत्ताही जरी आपण बघितलं तर mahayuti किंवा महाविकास आघाडी कोणीही ॲब्सोल्यूट मेजॉरिटी किंबहुना पूर्ण बहुमत हे मिळवलेलं नाहीये. त्यामुळे सत्ता स्थापनेची जेव्हा वेळ येईल तेव्हा खरं तर याचा प्रभाव हा सगळ्यात जास्त हे जे सूत्र असणार आहे ते अपक्ष उमेदवारांच्या किंवा इतर गटामध्ये मोडणाऱ्या पक्षांच्या हातात येऊ शकतं. याविषयीचं विश्लेषण सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्यामुळे मी सुरुवातीला म्हटलं तसं व्हिडिओ स्किप न करता पहा, पूर्ण पहा. इतकंच नाही तर आता आपण पाहूयात की exit poll म्हणजे आता आपण जे दोन संस्थांचे आकडे खरं तर पाहिले, पण exit poll म्हणजे नेमकं काय, हा जो मूळ निकाल असतो त्याचं हे एका अर्थी कुठल्या प्रकारे रिफ्लेक्शन असतं का, तर असं नाहीये. आतापर्यंत अनेकदा असं झालेलं आहे की एक्झिट पोलचे आकडे आणि मूळ निकाल यामध्ये काही प्रमाणामध्ये तफावत आढळून आलेली आहे. कारण मुळातच exit poll हा एका अर्थी अंदाज असतो जो मतदारांना विचारलेल्या प्रश्नांवर आधारित असतो. खरं तर राज्यामध्ये अशा अनेक संस्था असतात ज्यांच्यातर्फे एक्झिट पोलचं आयोजन केलं जातं. केंद्रीय निवडणूक आयोगाने आखून दिलेल्या नियमावलीनुसार जेव्हा राज्यातील संपूर्ण टप्प्यांमधील किंबहुना जेव्हा केंद्रीय स्तरावरती निवडणुका होतात तेव्हा सगळ्या टप्प्यांमधील मतदान जेव्हा पूर्ण होतं तेव्हाच केंद्रीय निवडणूक आयोगाने या संस्थांना त्यांचे एक्झिट पोलचे आकडे समोर आणावेत अशी परवानगी दिलेली असते. मात्र आता महाराष्ट्रात जसं की आपण पाहिलं तर महिन्याभरापूर्वी जेव्हा निवडणुकीची घोषणा झाली, आचारसंहिता लागू झाली, तेव्हाच हे सांगण्यात आलं होतं की आजच्या दिवशी म्हणजेच 20 नोव्हेंबरला एकाच टप्प्यामध्ये राज्यभरामध्ये मतदान होणार आहे. लोकसभेच्या वेळेला हे चित्र वेगळं होतं, 7 टप्प्यांमध्ये मतदान पार पडलं होतं आणि त्यामुळे 7वा टप्पा पूर्ण झाल्यावरती एक्झिट पोलचे आकडे समोर आले होते. पण आज राज्यातलं मतदान जेव्हा पहिल्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबरला पूर्ण झालेलं आहे तेव्हा आजच हे आकडेवारी ही समोर आलेली आहे. एक्झिट पोलचा अंदाज घेताना संस्था काय करतात तर विविध मतदान केंद्रांवरती या संस्था पोहोचतात आणि तिथे गेल्यावरती एक आकडा जो रँडमली ठरवला जातो की म्हणजे समजा प्रत्येक 10वा मतदार, प्रत्येकी 20वा मतदार, प्रत्येकी 25वा मतदार हा निवडायचा आणि त्यांना त्यांनी तयार केलेल्या प्रश्नावलीतले प्रश्न विचारायचे, त्यांच्या मताचा साधारण अंदाज घ्यायचा. तुम्ही कोणाला मत दिलंय असं कुठलाही अधिकारी किंवा कुठलीही संस्था थेट विचारू शकत नाही, तो गुन्हा आहे. आणि त्यामुळे अंदाज घेतला जातो त्या प्रश्नावलींमधून जी उत्तरं समोर येतात आणि त्यानुसारच कुठल्या जागी कुठे कुठल्या भागामध्ये कसे विजय झालेले असू शकतात, कुठल्या पक्षाला बहुमत मिळालेलं असू शकतं याचा अंदाज घेतला जातो. 1957 पासूनच खरं तर एक्झिट पोलची सुरुवात भारतामध्ये झालेली आहे. आणि आता आपण वळूयात तिसऱ्या संस्थेचा जो एक्झिट पोलचे आकडे आपल्या समोर आलेले आहेत आणि तीस, येस एक्झॅक्टली, मेघ अपडेट्स या संस्थेचे आकडे समोर आले आहेत. त्यामध्ये सुद्धा भाजपा महायुतीला म्हणजेच भाजपा, त्याशिवाय शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट या महायुतीला राज्यभरामध्ये 150 ते 170 जागांवर विजय मिळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे काँग्रेससह महाविकास आघाडीला 110 ते 130 जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते. तसंच अपक्ष आणि इतर या गटामध्ये जे पक्ष आहेत त्यांना 8 ते 10 जागांवरती, म्हणजे आधीच्या संस्थांनी जे सांगितलं त्याचप्रमाणे साधारण 8 ते 10 जागांवरती विजय मिळवता येऊ शकतो. आपण आता वळूया चौथ्या संस्थेकडे. पोल डायरीने महाराष्ट्रात महायुतीचंच सरकार स्थापन होईल या गोष्टीची पुष्टी केलेली आहे एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार आणि त्यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की महायुतीचे आकडे, महायुतीची मजल ही 122 ते 186 जागांपर्यंत जाऊ शकते. तर महाविकास आघाडीला म्हणजेच काँग्रेस, त्याशिवाय शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादीचा शरदचंद्र पवार गट यांना एकत्रितरित्या 121 जागांवरती विजय मिळवता येऊ शकतो. इतकंच नाही तर आपल्याकडे अन्यही काही संस्थांचे एक्झिट पोलचे आकडे समोर आलेले आहेत.
न्यूज एक्सच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 145 ते 155 जागा मिळतील असा अंदाज आहे. तर PMRQ यांच्या अंदाजानुसार महायुतीला 137 ते 157 जागा मिळतील. महाविकास आघाडीला 126 ते 146 जागा मिळतील. तर इतर अन्य पक्षांना 2 ते 8 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्याचबरोबर लोकशाही marathi रुद्र यांचा सर्वे सांगतोय की महायुतीला 128 ते 142 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 125 आणि 140 जागांवरती समाधान मानावं लागेल असा अंदाज आहे. आणि इतर जे अपक्ष आहेत त्यांना 18 ते 23 जागा मिळतील असा अंदाज आहे. आता आपण हे म्हणजे महाराष्ट्रातले संपूर्ण आकडेवारी ही पाहतोय.
JVSचा जो टाइम्स नाऊने एक्झिट पोलचे आकडे समोर आणले होते, त्यांनी विशेषतः मुंबईत कसं साधारण कुठल्या पक्षाचं मतदान कुठल्या पक्षाला जास्त झालेलं असू शकतं याचेही अंदाज वर्तवलेत. इथे मला एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की मुंबई शहरामध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 20 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत केवळ 49.7% मतदान झालं होतं आणि अशीच काहीची स्थिती ही मुंबई उपनगरात सुद्धा होती. तिथे सुद्धा केवळ 2% जास्त म्हणजे 51.76% मतदान झालं होतं. आणि याच आधारावरती जेव्हा आपण एक्झिट पोलचे आकडे बघतोय तर त्यामध्ये बीजेपीला पुन्हा एकदा मी म्हणेन मुंबईत सुद्धा बळ मिळाल्याचं दिसून येतंय. मुंबईत अनेक ठिकाणी बीजेपी विरुद्ध शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक उमेदवार होते, काँग्रेसचे उमेदवार होते, राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार हे मुख्यतः पुणे, बारामती या भागामध्ये असले तरी मुंबईमध्ये काँग्रेसकडून आणि विशेषतः मनसेकडून भाजपाला अनेक ठिकाणी विरोधात रिंगणामध्ये उमेदवार उतरवण्यात आले होते. अशातही भाजपा हा मुंबईतला सुद्धा सगळ्यात मोठा पक्ष असू शकतो, कारण भाजपाला साधारण 17 ते 19 जागांवरती यश मिळवता येऊ शकतं असं JVCच्या त्या रिपोर्टमध्ये, एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये समोर आलंय. दुसरीकडे काँग्रेसला त्यापाठोपाठ 16 ते 18 जागांवरती विजय मिळवता येऊ शकतो. काँग्रेस म्हणजे खरं तर एकत्रित मविआ, महाविकास आघाडीचे हे आकडे 16 ते 18 जागांवरती मविआ सुद्धा लीड घेऊ शकते आणि अदर्सना एखाद्या ठिकाणी विजय मिळवता येऊ शकतो, असं सुद्धा या आकडेवारीत समोर आलंय.
खरं तर यंदाची विधानसभा जी निवडणूक होती ती अनेक कारणांमुळे चर्चेत होती, कारण गेल्या 2 वर्षातलं राजकारण आपण महाराष्ट्रातलं पाहिलं तर एका पक्षाचे 2 पक्ष झालेले आपल्याला पाहायला मिळाले, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. त्यामुळे हे चारही पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यामुळे आता हाती आलेल्या पोल्सनुसार प्रत्येक विभागामध्ये म्हणजे प्रत्येक विभागामध्ये हे चारही पक्ष कोणाचं वर्चस्व आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याकडे आता जी आकडेवारी आली आहे त्यानुसार शिवसेना कुठली शिवसेना सरस ठरली आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. इलेक्ट्रॉल एजने काय अंदाज वर्तवलाय ते पाहूया. त्यांनी शिवसेना शिंदे गट 26 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवलाय, तर शिवसेना ठाकरे गट 44 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवलाय. त्याचबरोबर चाणक्यने शिवसेना शिंदे गट 48 जागा आणि शिवसेना ठाकरे गट 35 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवलाय. मॅट्रिकचा असा अंदाज आहे की शिवसेना शिंदे गटाला 37 ते 45 जागा मिळतील, तर शिवसेना ठाकरे गट 29 ते 39 जागांवरती विजयी होईल असा अंदाज आहे. पोल डायरीनुसार शिवसेना शिंदे गट 27 ते 50 जागा जिंकेल, तर शिवसेना ठाकरे गट 16 ते 35 जागा जिंकेल. त्याचबरोबर लोकशाही marathi रुद्रने हा अंदाज वर्तवलाय की शिवसेना शिंदे गट 30 ते 35 जागांवरती विजय मिळवू शकतं, तर शिवसेना ठाकरे गट 39 ते 43 जागा मिळवू शकेल. यंदाच्या या विधानसभा निवडणुकीत एकंदरच म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू होती हे आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे यंदाच्या या जागा वाटपात शिवसेना ठाकरे गटाला 95 जागा मिळाल्या होत्या आणि त्यांनी 95 जागांवरती निवडणूक लढवली होती. तर त्या तुलनेत शिवसेना शिंदे गटाला 81 जागा मिळाल्या होत्या, म्हणजे अर्थात 9 जागा या महाविकास आघाडीकडून ठाकरेंना जास्त मिळाल्या होत्या.
विरुद्ध
आणि आता जे आपण एक्झिट पोलचे अंदाज जे पाहतोय म्हणजे कुठली शिवसेना सरस ठरते, तर त्यानुसार बऱ्याच एक्झिट पोलमध्ये शिवसेना शिंदे गट पुढे दिसते असं आपल्याला पाहायला मिळतंय. असाच अंदाज राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्येही आहे. त्याविषयीची आकडेवारी काय सांगते?
मात्र जसं शिवसेनेमध्ये जो बंडखोरीचा फटका शिंदे गटाला फार कमी प्रमाणामध्ये किंबहुना त्याचा फायदाच झाल्याचे आता सध्या तरी एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये दिसून येत आहे. पण जी बंडखोरी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये झाली होती, अजित पवार वेगळे झाले होते, त्यानंतर ते महायुतीचा भाग झाले आणि मग त्यांनी तिथे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. पुढची सगळं जो आधीचा इतिहास आहे आपल्यालाही कदाचित माहीत असेलच, पण ह्या बंडखोरीचा अजित पवार गटाला कुठेतरी फटका बसल्याचं एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये समोर येतंय. आपण जर आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर इलेक्ट्रॉल एजच्या पोलनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचा जो अजित पवार गट आहे त्याला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत एक्झिट पोलच्या आकड्यानुसार केवळ आणि केवळ 14 जागांवरती विजय मिळवता येऊ शकतो अशी शक्यता वर्तवलेली आहे. आणि या अगदी उलट राष्ट्रवादी काँग्रेसचा जो शरद पवार गट आहे त्या गटाला 46 जागांवरती विजयी पताका रोवता येऊ शकते अशी माहिती समोर आलेली आहे. बाकी सुद्धा ज्या संस्थांनी एक्झिट पोलचे आकडे समोर आणलेले आहेत त्यामध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटानेच आघाडी घेतलेली आहे. अगदी आपल्याला आकडे सांगायचे तर मॅट्रिक्स एक्झिटच्या नुसार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला साधारण 17 ते 26 जागांवरती विजय मिळू शकतो, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला 35 ते 43 जागांवरती विजय मिळवता येऊ शकतो. अशीच काहीशी स्थिती ही चाणक्य पोलच्या एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये सुद्धा दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला 22हून काहीशा जास्त जागा मिळू शकतात, तर शरदचंद्र पवार गटाला 40हून अधिक जास्त जागा मिळू शकतात असं सांगण्यात येतंय. दुसरीकडे पोल डायरीनुसार अजित पवार गटाला 18 ते 28 साधारण अशा जागा मिळू शकतात, तर त्याचवेळी शरदचंद्र पवार गटाला 25 ते 39 जागांवरती लीड घेता येऊ शकते, विजयी होता येऊ शकतं. खरं तर हे जे चित्र आहे ते याच वेळेला नाही, म्हणजे केवळ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्येच नाही तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याच पद्धतीने दिसून आलं होतं. अजित पवार गटाला त्यावेळेला 4 जागा मिळाल्या होत्या निवडणूक लढवण्यासाठी आणि त्यावेळीस त्यांना फक्त आणि फक्त एका जागेवरती विजय मिळवता आला होता. म्हणजे खरं तर जी काटेकी टक्कर म्हणतात ती झाली होती बारामतीमध्ये, जिथे खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना म्हणजे आपल्या पत्नीला उमेदवारी दिली होती आणि तिथे सुनेत्रा पवारांचा पराभव झाला होता.
सुनेत्रा पवार,
आणि खरं तर विधानसभेच्या प्रचारादरम्यान सुद्धा अजित पवारांनी कबुली दिली होती की सुप्रिया सुळेंच्या म्हणजे नातेवाईकांच्या समोरच सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं हे खरं तर त्यांची चूक ठरली होती. आणि खरं तर आत्ता सुद्धा शरदचंद्र पवार गटाकडून अशीच काहीशी खेळी खेळली गेलेली आहे. बारामतीमध्ये आता आपण बघितलं तर
युगेंद्र पवार यांना उमेदवारी देण्यात आली अजित पवारांविरोधात. म्हणजे एकंदर आता मी शिवसेना आणि ठाकरे गट या दोन्ही शिवसेनेबद्दलची जी आकडेवारी सांगितली आणि सिद्धीने जी आकडेवारी सांगितली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, तर हे जे एकंदर बंडखोरीचं राजकारण होतं किंवा पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण होतं तर त्याचा सर्वात जास्त फटका हा अजित पवार गटाला बसलेला दिसतोय सध्याच्या आकडेवारीनुसार तरी. म्हणजे आत्ताचे जे आपण एक्झिट पोल्स जे म्हणतोय की हे सगळे अंदाज आहेत, अजूनही ज्यावेळेस 23 नोव्हेंबरला रिझल्ट जाहीर होईल, निकाल जाहीर होतील, तेव्हा आपल्याला कळेल की महाराष्ट्रातील जनतेचा कौल कोणाला मिळाला आहे. त्यामुळे या अंदाजानुसार आपण आता सगळी आकडेवारी सांगतोय.
अशीच काहीशी स्थिती म्हणजे मी सांगेन, आपण आता शिवसेनेबद्दल बोललो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल बोललो, काही प्रमाणात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस खरं तर हा नॅशनल लेव्हलचा जरी पक्ष असला तरी काही प्रमाणात जे नॅशनल पक्ष किंबहुना न फुटलेले पक्ष म्हणून ज्यांची ओळख आहे ती म्हणजे भाजपा आणि काँग्रेस. तर या दोन्ही पक्षांमध्ये सुद्धा, या राष्ट्रीय स्तरावरच्या पक्षांना सुद्धा राज्याच्या समीकरणांमध्ये कितीशी गणितं सोडवता आली आहेत, कितीशा कोड्यांमध्ये ते यशस्वी ठरलेत हे सुद्धा आपण पाहूयात. एक्झिट पोलचे जे आकडे आता समोर आलेले आहेत त्यानुसार भाजपा हा सर्वत्र आघाडीवरती दिसतोय. म्हणजे आपल्यासमोर इलेक्ट्रॉल एजचा पोल आहे ज्याच्यामध्ये भाजपला राज्यभरात 78 ठिकाणी विजय मिळू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते, तर काँग्रेसला केवळ 60 ठिकाणी विजय मिळवता येऊ शकतो. ही आकडेवारी केवळ काँग्रेसच्या बाबत मी सांगते, महाविकास आघाडी ह्याचा भाग नसणार आहे. केवळ काँग्रेस या पक्षाला राज्यभरामध्ये 60 ठिकाणी यश मिळवता येईल अशी माहिती इलेक्ट्रॉल एजने दिलेली आहे. दुसरीकडे मॅट्रिज एक्झिटने सुद्धा जो पोल दिलाय त्यामध्येही अशीच काहीशी आकडेवारी आहे. भाजपाला 89 ते 101 ठिकाणी विजय मिळवता येऊ शकतो, तर काँग्रेसला या ठिकाणी अत्यंत कमी विजयी ठिकाणं, विजयी मतदारसंघ होतील असं सांगण्यात आलेलं आहे. काँग्रेसला अवघ्या 39 ते 47 ठिकाणी विजय मिळवता येऊ शकतो असं मॅट्रिज एक्झिटचा अंदाज आहे. चाणक्य पोलने सुद्धा असंच सांगितलेलं आहे की भाजपाला 90हून जास्त ठिकाणी विजयी होता येईल, तर काँग्रेसला केवळ 63 जागा मिळू शकतात, किंबहुना 63 पेक्षा काहीशा जास्त जागा मिळू शकतात. पोल डायरीने सुद्धा असाच अंदाज वर्तवलाय, भाजपा 77 ते 108 जागी विजयी होऊ शकते, तर काँग्रेसला केवळ 28 ते 47 ठिकाणी जागेवरती विजय मिळवता येऊ शकतो. त्यामुळे आपण एकूणच जर बघितलं तर भाजपा हा महायुतीमधलाच मोठा पक्ष नाही, तर एकूणच राज्याच्या समीकरणामध्ये एक मोठा पक्ष म्हणून खरं तर सिद्ध होऊ शकतो. पण पुन्हा एकदा मी आठवण करून देऊ इच्छिते की हे एक्झिट पोलचे आकडे आहेत, हा निकाल नाही. निकाल काहीसा यापेक्षा कमी जास्त प्रमाणामध्ये बदललेला असू शकतो.
हे अंदाज आपण वर्तवत आहोत, तर त्यापूर्वी आपण 2019चे देखील आकडे पाहूयात की त्यावेळेस एक्झिट पोलनुसार काय आकडेवारी वर्तवण्यात आली होती. त्याआधी मी तुम्हाला 2019चा निकाल पुन्हा एकदा सांगते. महाराष्ट्र विधानसभा 2019ची जी निवडणूक झाली होती त्यामध्ये भाजपने 105 जागा जिंकल्या होत्या आणि तेव्हा विभाजित न झालेली जी शिवसेना होती, जी मूळ शिवसेना होती, त्यांना 56 जागा मिळाल्या होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस जे आता जे विभाजित नाहीये ते तेव्हा त्या पक्षाला 54 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला त्या निवडणुकीत 44 जागा मिळाल्या होत्या. आणि ह्याच एक्झिट पोलच्या आकडेवारीने त्यावेळेस जो अंदाज वर्तवला होता तो आपण पाहूयात. इंडिया टुडे ॲक्सिसने 166 ते 194 जागा NDA म्हणजे शिवसेना आणि भाजप सरकारला मिळतील असा अंदाज वर्तवला होता. त्याचबरोबर 72 ते 90 जागा या UPA म्हणजेच काँग्रेस राष्ट्रवादी यांना मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता. न्यूज 18ने IPSOSने 243 जागा या NDAला मिळतील आणि 41 या UPAला मिळतील असा अंदाज त्या एक्झिट पोलने दिला होता. तर रिपब्लिकन जन की बात यांनी 216 ते 230 जागांवरती NDAचे उमेदवार विजयी होतील आणि 52 ते 59 जागा UPAच्या उमेदवारांना मिळतील असा अंदाज वर्तवला होता. त्यामुळे त्याचबरोबर ABPच्या न्यूज सी वोटरने जो अंदाज वर्तवला होता त्यामध्ये 204 जागा या NDAला मिळतील आणि एकूण 70 जागा या UPAला मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. पक्षनिहाय आपण जर पाहायला गेलं तर एक्झिट पोलचा अंदाज हा महाराष्ट्रात समोर आलाय. त्यामुळे वेगवेगळ्या एक्झिट पोलनुसार आपण जर पाहिलं तर त्यानुसार आत्ताचे जे अंदाज वर्तवण्यात आले त्यामुळे किती तफावत असू शकते याचा अंदाज आपल्याला मतदार म्हणून घेता येऊ शकतो. त्यामुळे आम्ही पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की हे exit poll आहेत, हे फक्त अंदाज आहेत. 23 तारखेला जो निकाल येईल ती खरी आकडेवारी असेल, त्यावरून ठरेल की कोणती शिवसेना सरस ठरली आहे, कोणती शिवसेनेला फटका बसलाय, कुठल्या राष्ट्रवादीला कुठल्या मतदारसंघात फटका बसलाय बंडखोरीचा किंवा ह्या पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाचा.
राष्ट्रवादी. एक्झॅक्टली, कारण असं अनेक ठिकाणी अनेक मुद्दे जे प्रचारादरम्यान सुद्धा समोर आले, किंबहुना जेव्हा आचारसंहिता सुरू होती त्या काळामध्ये ज्या सभा चालू होत्या त्यामध्ये सुद्धा जेव्हा आचारसंहितेचं उल्लंघन करून काही टीका केल्या गेल्या महायुतीने किंवा मविआने, दोन्ही बाजूने जेव्हा प्रचारादरम्यान काही घोषणा दिल्या गेल्या त्या सगळ्यावरून एकूणच राज्यामध्ये जे राजकीय वातावरण होतं ते तापलेलं होतं अगदी मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत. म्हणजे खरं तर आपल्या सगळ्यांना आठवत असेल, काल 19 नोव्हेंबरला विरारमध्ये सुद्धा प्रचंड राडा झाला होता. त्यामध्ये विरारमध्ये जे भाजपचे राष्ट्रीय सचिव आहेत विनोद तावडे यांना पैसे वाटप केल्याच्या आरोपाखाली अनेकांनी त्यांच्यावरती आक्रमक होऊन हल्ला केला होता. त्यांच्या अंगावरती पैसे फेकण्यात आले होते. खरं तर जेव्हा ही गोष्ट बाहेर आणण्यात आली तेव्हा बहुजन विकास आघाडीचे जे आमदार आहेत हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज ठाकूर जे कार्यकर्ते आहेत त्यांचा यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा होता आणि त्यांनी पुढे येऊन ही गोष्ट समोर आणली होती. मात्र त्यानंतर त्या दोघांनीही हितेंद्र ठाकूरांनी सुद्धा अशी भूमिका मांडली होती की या गोष्टीचा जो तपास या निवडणूक आयोगातर्फे केला जावा. किंबहुना अगदी आजच्या दिवशी म्हणजे मतदान ज्या दिवशी पार पडलं त्यावेळेला ठाण्यामध्ये सुद्धा असंच काहीसा प्रकार घडला होता. केदार दिघे यांच्यावरती याच संदर्भात एक अदाखलपत्र गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. दरम्यान हे सगळं आपण बघतोय, ठाण्यामधला आता विषय निघालेला आहे. मी सुरुवातीला जसं नमूद केलं की ठाण्यामध्ये यंदा सगळ्यात कमी मतदान झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा जो मतदारसंघ म्हणून ओळखला जातो तो सुद्धा या ठाणे जिल्ह्यामध्येच आहे आणि त्यामुळे ठाणे आणि पालघरमध्ये सुद्धा जेव्हा मतदानाला किंबहुना प्रचाराला सुरुवात झाली होती त्यावेळी पालघरमधले जे आमदार आहेत त्यांनी नाराजी वर्तवली होती. श्रीनिवास वनगा यांचं प्रकरण सुद्धा प्रचार सभांच्या वेळी प्रचार सत्रामध्ये बरंच गाजलं होतं. तर या ठाणे आणि पालघरमध्ये नेमका कल कुणाच्या बाजूने असणार आहे याविषयी एक विश्लेषण आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मुंबई महानगर प्रदेश Loksattaचं त्याचे ब्युरो चीफ जे आहेत जयेश सामंत यांनी हे विश्लेषण केलेलं आहे, त्यामुळे सर्वात आधी आपण ते सुद्धा पाहून घेऊया.
बरोबर. म्हणजे मगाशी जसं मी म्हटलं की ही यंदाची विधानसभा निवडणूक ही अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. त्यामुळे त्याचबरोबर म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा लाडकी बहीण सारखा योजनेचा मुद्दा असेल, बंडखोरी हा त्यातल्या त्यात महत्वाचा फॅक्टर आहे. पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण झालंय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, शिवसेनामध्ये, त्यामुळे हे जे फॅक्टर आहेत ते बऱ्यापैकी अफेक्ट करू शकतात यंदाच्या निवडणुकीबरोबर. त्याचबरोबर अपक्षांची जी संख्या वाढलेली आहे तो सुद्धा म्हणजे अपक्ष, आपण अनेकदा म्हणतो की अपक्ष उमेदवार आहेत ते मतं फोडण्याचं राजकारण करू शकतात. त्यामुळे जसं की आपण पाहायला गेलं की वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये संदीप देशपांडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर माहीममध्ये जसं ठाकरे गटाने महेश सावंत यांना उमेदवारी दिली आहे. तर ही दोनही जे उमेदवार आहेत हे पक्षफोडच नाही, मतं फोडण्यासाठी त्यांचा वापर केला जाऊ शकतो किंवा त्यांचा परिणाम मतांवरती होऊ शकतो, जे सदा सरवणकर आणि त्यांच्या विरोधात जे आहेत अमित ठाकरे यांच्या मतांवर होऊ शकतो.
मतं फोडण्यासाठी.
आणि त्याचबरोबर वरळीतलं चित्र देखील तसंच आहे की मिलिंद देवरा आणि आदित्य ठाकरे त्या ह्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जर प्रश्न बघितला तर सोयाबीन आणि कापसाचा भाव, म्हणजे मराठवाड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील ज्या मराठवाड्यात आणि विदर्भात ज्या सभा घेतल्यात त्यामध्ये त्यांनी कापसाचा भाव, सोयाबीन या सगळ्या विषयांवरती वक्तव्य केले आणि शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं. अर्थात महाविकास आघाडीकडून पण ती आश्वासनं देण्यात आली होती. त्यावरूनच आपण पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की हे सगळे जे फॅक्टर्स आहेत ते यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. त्यामुळे 23 नोव्हेंबरला जो निकाल येईल त्यावरून आपल्याला त्या आकडेवारीनुसार आपल्याला कळेल की नेमका या फॅक्टर्सचा फटका कोणाला आणि कुठल्या भागामध्ये बसलेला आहे. बरोबर?